नमस्कार, M News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण सोमेश्वर या ठिकाणी आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्राताई पवार विरुद्ध सुप्रियाताई सुळे असा संघर्षमय लढत करत होते. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी सोमेश्वरचे संचालक ऋषिकेश गायकवाड आहेत. नमस्ते, आपलं M News मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आता पाहताय की खरं तर एकाच घरातून दोन उमेदवार म्हणजे कुठंतरी एकंदरीत घर फुटल्यागत दिसतंय. काय वाटतं तुम्हाला?
यामध्ये खरं तर बारामतीकरांना प्रथमच अशा निवडणुकीला सामोरं जावं लागतंय आणि यामध्ये सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा वहिनी पवार अशी ही लढत होणार आहे. खरं तर कुटुंबामध्ये फूट जरी पडली असेल तरी सुनेत्रा वहिनी पवार यांचं काम हे बारामती तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष झालं. त्या या बारामती तालुक्यामध्ये, बारामतीतील शेजारील तालुक्यांमध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे सुनेत्रा वहिनीच्या माध्यमातून या बारामती लोकसभेला एक नवीन चेहरा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये मिळणार आहे आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की सुनेत्रा वहिनी या बारामती लोकसभा मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीनं निश्चितच विकास करू शकतील.
काही महिन्यापूर्वी म्हणजे आता बारामती तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते मंडळींचे दौरे सुरू आहेत. आज युगेंद्र दादांचा देखील आपल्या बारामती तालुक्यातील काही जिरायत बागायत पट्ट्यामध्ये दौरा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी युगेंद्र दादांवरती सोमेश्वरचं काही देणं असल्याचा आपण एक थेट आरोप केला होता, त्याबद्दल काय सांगाल?
हे अगदी बरोबर आहे की युगेंद्रदादा पवार यांना लोकशाहीने आणि नैतिकतेने अधिकार आहे की लोकसभेचे जे त्यांचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करण्याचा. पण ज्यावेळी आपण राजकीय आणि समाजकारणामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपलेही समाजाप्रती काही देणं लागतं आणि त्याच माध्यमातून मी त्यांना विनंती केली होती की ज्यावेळेस ते एक महिन्यापूर्वी 20 मार्चच्या आसपास ते या भागामध्ये आले होते त्यावेळेस मी त्यांना विनंती केली होती की सोमेश्वर कारखान्याचे जे 75 लाख रुपये हे आपलं देणं राहिलेलं आहे, तर ते देणं हे आपण दिलं पाहिजे. खरं तर 2021 पासून शरयू आणि सोमेश्वर कारखान्यामध्ये जो करार झालेला त्या करारामध्ये हे उत्पन्न झालेलं की सोमेश्वरचा अतिरिक्त ऊस हा शरयू कारखान्याला दिला जाणार होता आणि त्याची FRPची आणि ऊसतोडणी वाहतुकीची रक्कम ही सोमेश्वरला ते परत देणार होते. त्यानुसार तो आपला करारही झालेला आणि ते करारनामा हा आत्ता आपल्या समोर आहे. हा करारनामा आहे जो शरयू आणि सोमेश्वर या दोन कारखान्यांमध्ये झालेला होता आणि या करारनाम्यानुसार सोमेश्वरने त्यांना ऊस दिला आणि सोमेश्वरची जी काही व्यावहारिकरित्या त्या ठिकाणी 2 कोटी 90 लाख रुपयांची रक्कम ही शरयू कारखान्याकडे होते. त्यातलेच 75 लाख रुपये अजूनही सोमेश्वर कारखान्याचे शरयू कारखाना हा देणं लागतो. खरं तर त्यांनी या श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचे कष्टाचे पैसे हे दिले पाहिजेत, मी या मताचा आहे.
आता जवळपास आपण सांगतोय की हे पैसे 2021चे आहेत, जवळपास या गोष्टीला 3 वर्ष होतील आता. मग 3 वर्षानंतरनं आत्ताच आपण ही मागणी किंवा हे डॉक्युमेंट्स, हे कागदपत्र जे दाखवताय आपण, हे आत्ताच का?
आपण 2021 पासून त्यांच्याकडे या पैशाची मागणी करतोय. आज आपण पाहिलं तर हे आपल्याकडं त्या ठिकाणी त्यांनी जी रक्कम दिलेली आहे ती कशा पद्धतीने दिली आहे हे या सर्व आपल्या खतावणीमध्ये आहे. या खतावणीमध्ये आपण बघितलं तर कधी 8 लाख रुपये, कधी 5 लाख रुपये, कधी 4 लाख रुपये, कधी 20 लाख रुपये अशी रक्कम त्यांनी थोड्या थोड्या स्वरूपात ही सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याला जमा केली आहे. आणि आपण त्यांना वारंवार आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून गेली 2021 पासून हे आपण वेळोवेळी पत्रव्यवहार करतोय, वेळोवेळी त्यांना मेल टाकतोय की जे आपण श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या 27,000 सभासदांचं देणं आहे ते आपण द्यावं. पण त्यांची नैतिकतेने ती जबाबदारी आहे, ते का टाळतायत हे याचं उत्तर मला आजपर्यंत मिळालेलं नाही. आणि तुम्ही आत्ता पाहिलं तर तो त्यांच्यावरती मी तो आरोप 20 मार्च रोजी केला होता. त्यानंतर आपण त्यांना जे पत्रव्यवहार केलेले आहेत हे ते पत्रव्यवहार आहेत. त्यानंतर आपलं शिष्टमंडळ म्हणजे जे आपले अधिकारी आहेत.
एक मिनिट थांबवतो मला. हे खरं तर 21चे पैसे आहेत. त्यावेळेस दादा असतील किंवा पवार साहेब असतील, हे एका विचाराने काम करत होते. आपला सोमेश्वर कारखाना तसं म्हटलं तर दादांच्या विचारावरती चालणारा कारखाना म्हणून ओळखलं जातं. मग ही गोष्ट आपण दादांच्या निदर्शनास आणून दिली का संचालक मंडळाने?
ही गोष्ट आता हा जसे युगेंद्र दादा बोलले, हा दोन्ही कारखान्यांचा हा व्यवहारिक विषय आहे. हा व्यवहारिक विषय असताना आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यामध्ये ते टप्प्याटप्प्याने आपल्याला पैसे देत होते. त्यामुळे हा विषय कधी आदरणीय दादांच्या कानावरती घालण्याचा आमचा हा विषय कधी आलेला नाही. पण ज्या वेळेस त्यांनी पैसे देणंच थांबवलं त्यावेळेस मी आता 2021 पासून जो सीझन झाला 2020-21चा, त्यानंतरच्या हंगामामध्ये आम्ही संचालक म्हणून इथं काम करतोय. मग त्यानंतर ज्यावेळेस त्यांनी पैसे द्यायचं थांबवलं त्यावेळेस नंतर मी तो आरोप केला की जे आपले सोमेश्वर कारखान्याचे सभासदांचे 75 लाख रुपयांचं देणं हे आपल्याकडे आहे तर ते आपण द्यावं. त्यानुसार हा मी त्यांच्यावरती आरोप केलेला.
खरं तर तुम्ही हा आरोप केल्यानंतर ना युगेंद्र दादा पवार यांनी सांगितलं होतं की हा दोन कारखान्यांमधला आर्थिक व्यवहार आहे, हा कुठं राजकीय विषय नाही. आणि तुम्हाला देखील त्यांनी त्यावेळेस चर्चेचं एक प्रकारे निमंत्रणच दिलं होतं. तर तुमची काय त्यांच्याशी पुन्हा चर्चा झाली का किंवा कुठला पत्रव्यवहार झाला का?
जसं त्यांनी त्या माध्यमाच्या वतीनं प्रतिक्रिया देऊन चर्चेचं निमंत्रण दिलं होतं, त्या माध्यमातूनच त्यांच्या प्रतिक्रियेनुसार आपण आपले चीफ अकाउंटंट, आपले शेतकी अधिकारी, आपले HNT accountant हे आपली टीम त्यांच्या शरयू कारखान्यावरती पाठवली. त्या ठिकाणी त्यांचे चौगुले हे फायनान्स मॅनेजर आहेत, त्यांच्याकडे ते बसले. त्यानुसार त्यांना आपण हे आजपर्यंत केलेल्या पत्रव्यवहारांची त्यांना माहिती दिली की आजपर्यंत आम्ही तुम्हाला एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत, एवढे आपल्याला मेल टाकलेले आहेत की आमचे एवढे पैसे तुम्ही देणे आहात. तर अशा पद्धतीनं आम्ही आणि आमचं प्रशासन वेळोवेळी त्यांच्या कानावरती घालत गेलं आहे की शरयू कारखान्याने सोमेश्वर कारखान्याला 75 लाख रुपयांचं देणं बाकी आहे. खरं तर मागच्या वेळेस ती प्रतिक्रिया देत असताना युगेंद्रदादा पवार यांचा माझ्यावरती आक्षेप आहे की त्यांनी 27,000 सभासदांचा खरं तर माफी मागितली पाहिजे. माफी का मागितली पाहिजे? त्यांनी त्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलं की सोमेश्वर कारखाना हा जास्तीचे पैसे शरयू कारखान्याला देणं आहे. मी आज जबाबदारीपूर्वक सांगतो, एक प्रतिनिधी म्हणून सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा एकही रुपया श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखाना शरयू कारखान्याला देणे नाही. त्यामुळेच माझी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून युगेंद्रदादांना विनंती आहे की आपण 27,000 सभासदांची माफी मागावी, कारण हा सभासदांच्या विश्वासाचा प्रश्न आणि आपण आरोप केलेला हा एकदम चुकीचा आहे. सोमेश्वर कारखाना हा महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य कारखाना म्हणून गणला जातो आणि या कारखान्यावरती आपण हा आरोप करता तर ही खूप अशी चुकीची आणि निंदनीय गोष्ट आहे. म्हणून माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आपण सभासदांची माफी मागून, श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या 27,000 सभासदांची माफी मागून जे आपण अजूनही देणं लागता 75 लाख रुपयांचं, तर ते आपण सोमेश्वरांचं देऊन टाकावं कारखान्याचं.
कुठेतरी राजकीय ध्येयधोरण डोळ्यापुढे ठेवून सोमेश्वरच्या सभासदांची युगेंद्रदादा पवार यांच्या माध्यमातून दिशाभूल केली जाते असं वाटतं.
युगेंद्र दादा दिशाभूल करतायत ह्या विषयावर मी तर ठाम आहे. मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की जबाबदारीने मी सांगतो की श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा एकही रुपया शरयू कारखान्याला देणं नाही. त्यावेळेस त्यांनी ती प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी या सोमेश्वर कारखान्याच्या 27,000 सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलतोय की त्यांनी या 27,000 सभासदांची माफी मागितली पाहिजे, कारण त्यांच्या कष्टाचे घामाचे पैसे हे शरयू कारखाना सोमेश्वरला देणं लागतं, सोमेश्वर कारखाना शरयूला देणं लागत नाही. म्हणून त्यांनी माफी मागावी अशी मी जाहीर विनंती त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो.
हे होते सोमेश्वरचे संचालक ऋषिकेश गायकवाड. खरं तर संचालक ऋषिकेश गायकवाड यांनी सांगितले की युगेंद्रदादा पवार यांनी खरं तर सभासदांची माफी मागितली पाहिजे, कारण युगेंद्रदादा पवार जे म्हणतायत की सोमेश्वरच शरयूला देणं आहे, हे साप आणि साप आणि साप खोटं आहे, असे चुकीचे व बिनबुडाचे आरोप केल्यामुळे त्यांनी सभासदांची माफी मागावी आणि मगच परिसरात प्रचार करावा असं तुम्हाला वाटतं?
माझं मत असं आहे की ज्यावेळेस आपण राजकीय जीवनामध्ये प्रवेश करतो आज तो तुमचा नैतिक अधिकार आहे, पण राजकीय जीवनामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो तर त्यावेळेस काही आपली मूलभूत कर्तव्य असतात. त्यातलं एक मूलभूत कर्तव्य मी समजतो की आपले जे उमेदवार आहेत, जे ते लोकसभेच्या प्रचाराचा त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करायला येतात, तर मग त्यांची अशी कुठे चुकीची भावना आहे का? म्हणजे शेतकऱ्यांचे सभासदांचे पैसे थकवायचे अशी त्यांची युगेंद्र दादा पवारांना सांगणं आहे का? किंवा युगेंद्र दादा पवार हे जर आज प्रमुख कार्यकर्ते म्हणून त्यांचा प्रचार करत असतील, पुरंदरमध्ये करत असतील, बारामतीमध्ये करत असतील, मग त्यांची नक्की शेतकऱ्यांविषयी आणि सोमेश्वर कारखान्याच्या सभासदांविषयी ही कोणती भावना आहे ती त्यांनी जाहीर करावं.
धन्यवाद.